इगतपुरी तालुक्यातील घोटी येथील भारतीय स्टेट बँकेमध्ये आलोय. काय कुणी आलं? तुम्ही कधी आल्या? रात्री 3 वाजेला. रात्री 3 वाजेला आले तुम्ही? रात्री 3 वाजेला. बरं, कायसाठी आले? केवायसी करायचं आहे फक्त. केवायसी करायसाठी तुम्ही रात्री 3 वाजेला. बघा ही रांग बघा. आणि रात्री महिला या ठिकाणी मुक्कामी होत्या. मला मला हे शासनाला हे याच्या माध्यमातून सांगायचं आहे, बाबा रे, म्हणजे तुमच्या योजना म्हणजे असं झालंय, भीक नको पण कुत्रं आवर. अरे हे चाललंय काय? या माझ्या माय मावला कामधंदा सोडून रात्री इथं मुक्कामी होत्या काही महिला. हा, 8-8 दिवस झाले. मग किती दिवसापासून येत आहे तुम्ही?
3 दिवस झाले, वस्ती करली.
5-5 दिवस झाले. रोज येत आहे, नंबर लावताय, निघून जाते. बापरे, म्हणजे 8-8 दिवसापासून या महिला येत आहे आणि इथे नंबर लावताय आणि त्यांचा नंबर लागत नाही. दिवसभरामध्ये 50 ते 60-70 लोकांचेच केवायसी करताय. हो, तुम्ही कधी आलाय?
पहाटे 2ला.
पहाटे 2 वाजेला. बर, आणि कधीपासून इथे चक्रा मारताय बँकेत?
4-5 दिवस झाले.
4-5 दिवस झाले. काय करायचंय?
केवायसी करायची.
केवायसी करायचे, फक्त केवायसी करायचं. एक मिनिट, या सर्व महिलांना केवायसी करायचे. मी काय म्हणतो, यांचे केवायसीला पेपर आपण घेऊन घेतले.
तर ॲक्च्युली इश्यू असा आहे की त्या सगळ्यांचे अकाउंट इनऑपरेटिव्ह आहेत आणि केवायसी करून उपयोग नाहीये. त्यांचे 100 रुपये खात्यातून काढावे लागणार आहेत. त्याच्यासाठी थंब लागतो.
हां, बरोबर.
त्यामुळे त्यांना
नाही, पण ऐका ना, माझं काय म्हणणं आहे, केवायसी करून घ्या. आता सध्या केवायसी करून घ्या त्यांचं.
उपयोग नाही ना. ज्या दिवशी केवायसी केलं त्या दिवशी पैसे काढावे लागतात.
नाही, पण हा, मग काढतील ना ते. तुम्ही त्यांना मेसेज जाईल ना, केवायसी झालं का अपडेट.
नाही होत ना, सर.
सर, पण हा त्रास बघा ना.
मोबाईलच नाही.
अहो ऐका ना, 8-8 दिवस, 10-10 दिवस झाल्या.
आज सगळे होणार आहे. आम्ही एक एक्स्ट्रा काउंटर चालू केलंय.
एक एक्स्ट्रा काउंटर चालू केले, प्लीज.
हे काय, तिन्ही counter चालू.
आणि हा, आणि यांना ऐका ना, इथं गर्दी करायपेक्षा यांचे केवायसी घ्या, त्याप्रमाणे बोलवा ना त्यांना.
आम्ही टोकन त्याच्यासाठीच देतोय ना.
हा, मग केवायसी घ्या.
टोकन नंबर प्रमाणेच घेतोय आम्ही फक्त जे आहे.
नाही, पण आज ही सगळी गर्दी संपेल?
सर, जेवढे 100 ते 125 लोक संपतील आज.
आज 100 ते 125, हा तेवढेच दिसत आहे, एवढे आज संपले पाहिजे.
आपण ते आता जेवढे होतील तेवढे ना.
100%. पण ऐका ना, माझं काय म्हणणं आहे, जे ज्यांचं ऐका ना, ज्यांचं ज्यांचं अकाउंट ऑपरेट नाही आहे ना, त्यांना तो प्रॉब्लेम आहे.
ना, जेवढी गर्दी होती, होत काय
पण ज्यांचं फक्त केवायसी कमी आहे त्यांचं
सगळ्यांचाच प्रॉब्लेम तो आहे. आणि त्यातल्या त्यात आधार लिंक नाही आहे. आधार लिंकिंगसाठी सेपरेट त्याच्यासाठी पण एक काउंटर चालू केलं आहे.
प्लीज प्लीज, तेवढं हे नाही का, मला रात्रीपासून फोन आहे का या महिला इथं जवळजवळ म्हणजे 4-8 दिवसापासून इथं रात्री काय झोपल्या इथं तुमच्या आवारामध्ये.
चार counter. आम्हालाही समजलं म्हणून आम्ही सकाळी 9लाच येऊन काम चालू केलंय. ऑलरेडी काम चालू झालंय. एक दोन काउंटर एक्स्ट्रा केलेले आहेत आम्ही. आधार लिंकिंगसाठी अजून एक सेपरेट केलेलं आहे.
बरं बरं ठीक आहे, चालेल. तुम्हाला असे कर्मचारी कमी असतील ना, तर आमचे काही ग्रॅज्युएट झालेले आमच्या फाउंडेशनचे मुलं आहे.
सिस्टमचा
नाही, भूमिपुत्र फाउंडेशनचे मुलं आहे, तेच तुम्हाला मदत करतील. हां, तुम्हाला अशी मदत लागली तरी आम्हाला सांगा.
चालेल, नक्की.
बरं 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 ऐका, आता सगळ्यांनी शांतता घ्या. सगळ्यांचं आज होऊन जाईल. त्यांनी दोन तीन काउंटर लावले आता. ऐका, अजिबात गर्दी गडबड करू नका. सगळ्यांचं होऊन जाईल. नंबरशीर उभे राहा, तुमचं सगळ्यांचं होऊन जाईल. आता आम्ही त्यांना सांगितले, त्यांनी दोन तीन काउंटर लावले आता. हा, काय काळजी करू नका, चला.
माझा 2 महिने झाले वारून.
हां हां
किती 3 महिने झाले येते, तर टोकन मला देत नाही.
का बरं? ती तुम्ही 3 महिन्यापासून येत आहे?
हा हो.
नाही, या माऊली 3 महिन्यापासून येते. नाही ना, या एक मिनिट.
येते.
ते तिचा मुलगा वारला. एक मिनिट, बाजूला हो, बाजूला हो. थोडं रस्ता द्या.
2च महिने झाले बाबा मुलगा वारून, तरी मी येते.
तरी येत आहे.
कशासाठी येत आहेत? कशासाठी येत आहेत?
कधी कशासाठी येत आहे?
या आता ये नाही का लाडकी बहिणीचं, त्याच्यासाठी.
हा. केवायसी करायला.
असं कोणीच नाहीये की जे जो टोकन देत आहे ते सगळ्यांचे नंबर टोकन
नाही ना, पण काय होतंय सर, ऐका ना, ऐका ना.
चालू असेल, बंद.
खाता चालू आहे का बंद आहे तुमचं?
केवायसी करायची गरज नाही.
नाही, थांबा थांबा, आता सगळ्यांचं होईल. ऐका ना, हे बाई, यांचं पण हे करून घ्या. हे पण 8 दिवस झाले आता, टोकन नाही दिले, टोकन नाही दिले त्यांनी.
पासबुक घ्यायचं, पासबुक घ्यायचं.
त्यांना फक्त पासबुक घ्यायचं. त्या छोट्या छोट्या अडचणी त्या होऊन जातात.
आम्ही 2-2, 3-3 महिने
2-3 महिन्यापासून.
2-3 महिन्याचे मुलं टाकून, छोटे छोटे बारीक बारीक.
काय बा, हे लहान लहान मुलं टाकून येत आहे. ऐका, ते करतील आता, तुम्हाला टोकनही देतील आणि तुमचे काम आज सगळ्यांचे होईल. आणि
लिंक नाही वाटत, 10 टाइम बोलू दे साहेब.
नाही नाही, आता जर बोलावलं परत, ऐका, त्यांनी मला सांगितलंय आज सगळ्यांचं होऊन जाईल. ऐका ना, जर नाही झालं मला फोन करा.
मध्ये या नाही,
हा हा, बरं बरं, 2 मिनिट थांबा थांबा, मी सांगतो सगळं.
मावशी नाही येते, आजी नाही येत का?
सर ऐका ना, त्या लोकांचं आहे ना, प्रत्येकाचं एवढे प्रॉब्लेम आहे, म्हणजे 8-8, 10-10 दिवसापासून, महिन्यापासून येत आहे. तर माझं एकच म्हणणं आहे, हां, नाही नाही, असू द्या ना. ऐका, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे साहेब. मी, माझं नाव तुम्ही ओळखलं नसेल मला, मी भूमिपुत्र फाउंडेशन, Vinod Nathe. माझं अख्खं महाराष्ट्रभर काम आहे. मी मुख्यमंत्र्याच्या कॅबिनमध्ये बी शूटिंग करतो आणि कलेक्टरच्या कॅबिनमध्ये पण करतो. हां, कारण आम्ही काय, माझं प्रामाणिक माझा प्रयत्न आहे की बस जे आहे ते जनतेपुढे यावं आणि जनतेचे प्रश्न सुटावे. तर माझी एकच विनंती आहे, ज्यांचं फक्त केवायसी आहे त्यांचे लगेच जमा करून घ्या, केवायसी अपडेट करा. हां, मग त्यांना काय
ऐका ना, ते जमा करून एक बसवा ना, एक जण माणूस पुकारायला ठेवा, त्यालाच बोलवा आतमध्ये, माहिती शांत तरी बसेल. असे उभं राहून बरोबर नाही वाटत ते.
त्यांना आम्ही सांगतोय की तुम्ही बसून घ्या.
हां, नाही, बरोबर आहे. ऐका ना, आता
त्यांना आम्ही नंबर प्रमाणे मध्ये घेतोच आहेत already.
आता ऐका ना, 8 दिवसापासून काही महिला रोज येत आहे, नंबर लागत नाही, घरी जात आहे, परत येत आहे आणि काहीतरी इथं मुक्कामी आहे. किती भयान परिस्थिती आहे अहो. उलट एक अभिमानाची गोष्ट पाहिजे तुम्हाला की महिलांचा विश्वास SBI बँकेवर आहे, तुमच्या बँकेवर येते, तुमचे ग्राहक आहे. उलट हे माझ्यापर्यंत यायलाच नको. हे ग्राहक म्हणून हे तुम्हीच त्यांची सुखसुविधा करायला पाहिजे. तर
दोन काउंटर त्यासाठी एक्स्ट्रा चालू केले.
केले ना आज? बरं, आज आता जेवढे आहेत, जे काय 100-125 लोक आहेत, तेवढ्यांचं आज झालं पाहिजे. हां, आणि प्रत्येकाला तिथं थोडंसं बाहेर मॅनेज करा ना, ते व्यवस्थापन करा.
ऐकत नाही ना सर.
हां.
नाही ना, तुम्ही काय होते?
आता तर ते लोक मागून गेटने एंट्री करत होते, आम्ही ते गेट बंद केलं. आता ऐकत नाही. म्हणजे अक्षरशः याच्यात काही लोकांचे अकाउंट चालू आहेत, त्यांचे पासबुक घेऊन आम्ही चेक करून देतोय आधी की अकाउंट खरोखर गरज आहे का. तरी पण त्यांना जर सांगितलं ना की तुमचं अकाउंट चालू आहे, तुम्हाला गरज नाहीये थांबण्याची, तरी सुद्धा ते लाईनीतच येणार आणि त्या ठिकाणी.
बरं, मग आता आधी आहे ना, आधी ते पासबुक घेऊन ते पण चेक करा.
करतोय ना,
म्हणजे गर्दी कमी होईल. बसवलंय ना, हां. आणि ज्यांना सांगताय ना, त्यांना मी पण सांगतो पाहिजे.
त्यांना सांगा की जर बँकेने सांगितलं ना की तुमचं अकाउंट चालू आहे, तुम्हाला थांबण्याची गरज नाही, तर ऐकून घ्या की चालू आहे तुमचं
बरं, ठीक आहे, चालेल चालेल, नक्कीच एवढं हे करा. नाही तर काय होतं माहिती आहे का, आता माननीय मुख्यमंत्र्यांना म्हणजे ते नाही का, भीक नको पण कुत्रा आवर, म्हणजे ती योजना 1500 रुपयाची आणि त्याला त्रास त्यांना एवढा झाला आहे का, प्रचंड त्रास झाला. हो ना, हो ना, हो ना, प्रचंड प्रचंड त्रास. चला या. हे ऐका ऐका, जर तुम्हाला बँकेने सांगितलं की आता, ऐका ऐका ऐका, तुम्हाला जर बँकेने सांगितलं का आता तुमचं पासबुक घेतलं आणि सांगितलं की तुम्हाला थांबायची गरज नाही, तर तुम्ही निघून जायचं. कारण काय होतं, ज्यांचं अकाउंट चालू आहे त्यांना केवायसी करायची गरज नाही. सगळं होईल, सगळं होईल. हां, घ्या घ्या, हे उघडा, उघडा.
यावं लागेल, चला.
हां, ऐका ऐका, आता टोकन आहे ना यांना, यांना सगळं टोकन.
बिगर टोकनचं मी साहेबाला सांगायला घेतो, काय काळजी करते घेत. अरे, आमचा शब्द गेला म्हणजे झालंच.
बरं बरं. हा.
चला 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 चला, मागे.
मग चालू असेल ना मग.
प्रत्येकाने 1000 5 कमसे कम 500 रुपये खात्यात ठेवा.
बरं? बरं, कोणाकडे?
जाऊ दे, जाऊ द्या सगळ्यांचं
ऐका ऐका ऐका, ते आता आज सगळ्यांचे काम 100% होईल ताई, ते सगळ्यांचं होईल 100%, 100%.
सगळ्यांचं
मी त्यासाठीच आलोय, मी त्यासाठीच आलोय.
साहेब, सिस्टीम मध्ये असं आहे का ज्या दिवशी केवायसी केली त्या दिवशी 100
हा, ज्या दिवशी केवायसी झालं त्या दिवशी काढायचे.
त्या दिवशी 100 काढायचे, दुसऱ्या दिवशी काढायला गेलं तर परत तुम्हाला केवायसी करावं लागेल.
एक मिनिट.
चला बाई. आधार कार्ड फक्त लिंक करायचं, त्याला नंबर लावा लागेल.
हो हो, त्याला पण नंबर, पण आज होऊन जाईल सगळ्यांचं. आज काय काळजी काय काय झालं?
द्यायला सांगा हो. हा, ये बाई पा.
हा, सांगितलं ना त्यांना, ते करतील ना आता.
कसं करतो अहो, नाही करते, तुमच्यात परत जाल लावलंय.
नाही नाही, ऐका ना, ऐका ना, होऊन जाईल, होऊन जाईल, काही काळजी करू नका आई. ऐका, आज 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 त्यांनी 3 काउंटर सुरू केले, जर नाही झालं तर उद्या मग मी परत येईल त्यांचा तमाशा करायला. जाऊ द्या, तुम्ही काय काळजी करू नका, आजच्या दिवस थांबा, आज 100% होईल. माझा नंबर 9890979097. कोणाला विचारा भूमिपुत्र Vinod Nathe, कोणी तुम्हाला नंबर सांगेल.
भाऊ पार.
होय, हां, नाही होईल ना मग, केवायसी होईल, थांबून करून घ्या, होऊन जाईल, काही काळजी करू नका.
पुस्तक असलं ओके.